बातमी धारावीसाठी उद्धव ठाकरेंनी काढलेल्या मोर्चाची. महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी गद्दारांना पन्नास खोके कोणी दिले हे उघड झालं, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी आज भाजप आणि अदानी समूहावर जोरदार हल्लाबोल केला. धारावीचा विकास अदानीकडे देऊ नये या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला. सगळीकडे मुंबई जी आहे, सगळी मुंबई जी आहे ती अदा अदानींच्या घशात घालण्याचा भाजपचा डाव आहे. भाजपसाठी दलाली करणाऱ्यांची सुपारी अडकित्यानं ठेचून टाकू असा इशाराही यावेळेस त्यांनी दिला आहे.
जे कोण पुढे उभे आहेत त्यांना कृपया.
मग यांना जर का असं वाटत असेल की सब भूमी गोपाल की, तशी सब भूमी अदानी की, नाही होऊ देणार, अजिबात नाही. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की अडीच वर्ष यशस्वीपणे चालणारं सरकार गद्दारी करून यांनी पाडलं, ते खोके कोणी पुरवले असतील आता तुम्हाला लक्षात आलं असेल. खोके कोणाकडनं गेले असतील, विमानं कोणी पुरवले असतील, हॉटेल बुकिंग कोणी केलं असेल, आणि मुळामध्ये सरकार पाडण्याचं कारण आता तुम्हाला कळलं असेल. आणि त्याच्याप्रमाणे आज फक्त मुंबईतले आपले मोजके कार्यकर्ते आपण रस्त्यावरती आलेलो आहोत आणि याचं वर्णन करण्याची गरज नाहीये. आपण मी माध्यमांना विनंती करतोय की ही दृश्य आपण आपल्या माध्यमातून अदानी आणि त्यांच्या बापदादांना दाखवा. आणि ज्यांनी ज्यांनी अदानीची सुपारी घेतलेली आहे त्या सुपारीबाजांना सांगतोय, दलालांना सांगतोय की हा अडकित्ता लक्षात घ्या, किती मोठा अडकित्ता आहे, खलबत्ता आहे, अडकित्ता आहे. असे छे-, चेचून ठेचून टाकू तुमची दलाली की पुन्हा तुम्ही अदानीचं नाव नाही घेणार.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.